भक्तगणांच्या अलोट गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त महादेव तांबडे हे स्वतः अक्षता सोहळ्यावर करडी नजर ठेवून होते. पोलीस प्रशासनानं अगदी चांगल्या पद्धतीचं नियोजन त्या दृष्टीनं केलं होतं.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्याला रविवारपासून अत्यंत उत्साहात अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकानं प्रारंभ झाला. सोमवारचा दिवस होता तो म्हणजे अक्षता सोहळ्याचा. अक्षता सोहळ्याला अनन्यसाधारण महत्त्व असून लाखो भक्तगण या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी धडपडतात. संमती कट्ट्यावर होणाऱ्या विवाह सोहळ्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भक्तगणांची उपस्थिती असते. संमती कट्ट्यावर आणि सिद्धेश्वर मंदिरात नजर जाईल तिथपर्यंत केवळ भक्तगणच दिसतात. यामुळं भक्तांचा जणू महासागरच संमती कट्ट्यावर उसळल्याचा भास होतो. भक्तगणांच्या अलोट गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अत्यंत दक्ष असतं. गर्दीच्या नियंत्रणाबरोबरच भक्तगणांच्या सुरक्षेची मोठी जबाबदारी पोलीस प्रशासनावर असते. अत्यंत चोख आणि कडक पोलीस बंदोबस्त ठेवतानाच योग्य तसंच बारीक नियोजन पोलीस प्रशासनाला करावं लागतं. त्यानुसार पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांच्या मार्गदर्शनाखाली यंदाही अक्षता सोहळ्यानिमित्त सिद्धेश्वर मंदिर परिसरात अत्यंत कडक असा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांबरोबर स्वतः पोलीस आयुक्त महादेव तांबडे हे सर्वत्र करडी नजर ठेवून होते. खास उभारण्यात आलेल्या टॉवरच्या माध्यमातून ते संमती कट्ट्यासह आजूबाजूच्या परिसरावर बारीक लक्ष ठेवून होते. वेळोवेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना देतानाच अक्षता सोहळा हा ठरल्याप्रमाणे वेळेत कशा पद्धतीनं पार पडेल यासाठी ते प्रयत्नशील होते. पालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे हेही त्यांच्या समवेत उपस्थित होते. दरम्यान अक्षता सोहळा हा वेळेत पार पडल्याबद्दल पोलीस आयुक्त आणि पालिका आयुक्तांनी मनापासून सर्वांचे आभार मानताना मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सिद्धरामेश्वराच्या या पावनभूमीमध्ये आज सोलापूर शहरामध्ये अक्षता सोहळा गेल्या वर्षीपेक्षा अत्यंत वेळेमध्ये आणि उत्साहाच्या वातावरणात, आनंदाच्या वातावरणात पार पडलेला आहे. मा मकर संक्रांतीनिमित्त मी पोलीस आयुक्त म्हणून सोलापूरच्या सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभकामना देतो. धन्यवाद.
आज श्री सिद्धरामेश्वरांच्या अक्षता सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय उपस्थित होता. अतिशय शांततापूर्ण वातावरणात आणि भक्तीच्या वातावरणात हा सोहळा पार पडला, वेळेत पार पडला. लोकांनी अतिशय शिस्तबद्धरित्या हा सोहळा पार पडल्याबद्दल सर्व भक्तांचे, सर्व नागरिकांचे मी आभार मानतो.
सोहळा अत्यंत शांततेत पार पडल्याबद्दल सर्व सिद्धेश्वर भक्तांचे स फार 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 आभार. संक्रांतीनिमित्त सर्व सिद्धेश्वर भक्तांना तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
यात्रा सोहळा, विशेषतः अक्षता सोहळा सुरळीत वेळेवर आणि यशस्वीपणे पार पडण्यासाठी पोलीस प्रशासनानं अत्यंत काळजी घेऊन योग्य ती दक्षता बाळगली. अक्षता सोहळा संपल्यानंतर गर्दीचं योग्य ते नियोजन करण्यात आलं.